विचार करा, जर तुम्हाला आज कळले की एक छोटीशी सवय लावून तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकते, तर तुम्ही ती सवय लावून घ्यायला उशीर कराल का? होय, मी गंमत करत नाही. ही कोणतीही जादू नसून विज्ञान आणि अध्यात्म या दोन्हीद्वारे सिद्ध झालेलं सत्य आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही जितके अधिक आभार व्यक्त कराल, ती गोष्ट तुमच्या जीवनात तितक्याच प्रमाणात आकर्षित होईल. आता विचार करा, जर तुमच्या इच्छित प्रत्येक गोष्टी, यश, पैसा, प्रेम, आनंद तुमच्याकडे स्वतःच येत असतील तर कसे वाटेल? पण प्रश्न असा आहे की तुम्हाला खरोखर आभार व्यक्त करता येतो का? जर तुम्ही हा व्हिडिओ अर्ध्यावर सोडला तर तुम्ही जीवनातील सर्वात मोठ्या शक्तीपासून अनभिज्ञ राहाल. पण जर तुम्ही हा व्हिडिओ आज संपूर्ण पाहिलात तर तुमचे जीवन यापूर्वीच्या जीवनासारखे राहणार नाही. एकदा अशा प्रकारे आभार व्यक्त करून पहा, जीवन बदलून जाईल. तर चला या अद्भुत रहस्याचा शोध घेऊ आणि जाणून घेऊ की आभार व्यक्त करण्याची शक्ती तुमचे जीवन कसे पूर्णपणे बदलू शकते. तुम्ही कधी निरीक्षण केले आहे का की जसजसे तुम्ही तक्रार करता तसतशा जीवनातील अडचणी वाढत जातात? जसे तुम्ही म्हणता, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्या जीवनात आनंद नाही, मला यश मिळत नाही, तसा ब्रह्मांड तुमच्या या भावनांना प्रतिसाद देतो आणि तुमच्या जीवनात आणखी संघर्ष पाठवतो. जर तुम्ही म्हणू लागाल, मी माझ्या जीवनातील प्रत्येक गोष्टीसाठी आभारी आहे, मला दररोज अफाट समृद्धी मिळते, मी आनंदी आहे आणि ब्रह्मांड मला आणखी आनंद देत आहे, तर काय होईल? तुमचे शब्द आणि भावनाच तुमचे नशीब लिहितात. ही कोणतीही काल्पनिक गोष्ट नसून ती एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक तत्व आहे, ज्याला आकर्षणाचा नियम म्हणतात. तुम्हाला माहीत आहे का की तुमचे मन एक चुंबकासारखे काम करते? ज्या गोष्टीबद्दल तुम्ही वारंवार विचार करता तीच गोष्ट तुमच्या जीवनात आकर्षित होते. जर तुम्ही कर्ज, गरिबी आणि अपयशाबद्दल विचार करत राहाल तर ब्रह्मांड तुम्हाला आणखी कर्ज आणि संघर्ष देईल. पण जर तुम्ही समृद्धी, यश आणि आनंदाबद्दल विचार कराल तर ते तुमच्याकडे आकर्षित होतील. सोपा नियम, तुम्ही ज्यावर सर्वाधिक लक्ष केंद्रित करता तेच तुमचे वास्तव बनते. आता प्रश्न उभा राहतो, जर हे खरे असेल तर फक्त विचार करणे आणि आभार व्यक्त करणे यामुळे खरोखर सर्व काही बदलू शकते का? होय, नक्कीच. पण यामागे एक खोल विज्ञान आहे जे समजून घेणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी प्रामाणिकपणे आभार व्यक्त करता तेव्हा तुम्ही तुमची ऊर्जा उच्च स्पंदनावर नेत असता.
ब्रह्मांड नेहमी तुमच्या स्पंदनांना ओळखतो आणि त्यानुसार तुम्हाला परत फेडतो. जर तुम्ही सकारात्मक ऊर्जेत राहाल तर तुम्हाला ती सकारात्मक गोष्टी परत मिळतील. जर तुम्ही नकारात्मक विचार कराल तर तुम्हाला आणखी संघर्ष भेटेल. तुम्ही ब्रह्मांडाला जो संदेश पाठवता ब्रह्मांड तोच तुम्हाला परत देतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही कोणाला भेट दिली आणि तो व्यक्ती तुमचा हृदयपूर्वक आभार व्यक्त करतो तर तुम्हाला त्याला आणखी काही देण्याची इच्छा होते. पण जर तोच व्यक्ती तुमच्या भेटीची कदर न करता म्हणाला, ही छोटी भेट आहे, मला यापेक्षा चांगली हवी होती, तर तुम्हाला त्याला काहीच देण्याची इच्छा होईल का? नक्कीच नाही. हाच नियम ब्रह्मांडावर लागू होतो. जर तुम्ही तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्टीची किंमत ओळखून आभार व्यक्त कराल तर ब्रह्मांड तुम्हाला आणखी देईल. पण जर तुम्ही तक्रार करत राहाल तर ब्रह्मांड तुमच्याकडील जे काही आहे तेही घेऊन जाईल. लक्षात ठेवा, ज्या गोष्टीसाठी तुम्ही जितके अधिक आभार व्यक्त कराल ती गोष्ट तुमच्या जीवनात तितक्याच प्रमाणात आकर्षित होईल. आता प्रश्न असा आहे की फक्त मनातून धन्यवाद म्हणणे पुरेसे आहे का? नाही, तुम्हाला ते प्रामाणिकपणे जाणवणे आवश्यक आहे आणि तुमची ऊर्जा बदलली पाहिजे. आता मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी पद्धत सांगतो ज्यामुळे तुमची ऊर्जा लगेच बदलू लागेल आणि तुम्ही पाहाल की ब्रह्मांड तुमच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता करू लागलाय. त्याला तीन चरणी कृतज्ञता तंत्र म्हणतात. चरण 1, सकाळी उठल्यावर आभार व्यक्त करा. जसे तुम्ही जागे व्हाल तेव्हा तीन गोष्टींसाठी आभार व्यक्त करा. धन्यवाद ब्रह्मांड, आज एक सुंदर दिवस पाहण्यासाठी मी जिवंत आहे. धन्यवाद माझ्याकडे जे काही आहे, माझे घर, माझे कुटुंब, माझे शरीर. धन्यवाद माझ्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक नवीन संधीसाठी. चरण 2, दिवसभर एका गोष्टीसाठी वारंवार आभार व्यक्त करा. जर तुम्हाला पैशांची गरज असेल तर म्हणा, धन्यवाद ब्रह्मांड, माझ्या जीवनात अफाट समृद्धी आहे. जर तुम्हाला प्रेम हवे असेल तर म्हणा, धन्यवाद, मी प्रेम आणि आनंदाने भरलेला आहे. चरण 3, रात्री झोपण्यापूर्वी 5 चांगल्या गोष्टींसाठी आभार व्यक्त करा. झोपण्यापूर्वी तुमच्या दिवसाचा आढावा घ्या आणि 5 चांगल्या गोष्टींसाठी आभार व्यक्त करा. आज मला चांगले जेवण मिळाले, धन्यवाद. आज कोणीतरी मला हसत हसत पाहिले, धन्यवाद. आज मी काहीतरी नवीन शिकलो, धन्यवाद. ही 3 पायऱ्या दररोज केल्यास तुमची ऊर्जा पूर्णपणे बदलेल आणि ब्रह्मांड तुमच्या जीवनात चमत्कार घडवून आणू लागेल. काही लोक संघर्ष न करता सहजपणे श्रीमंत कसे बनतात?
काही जण दिवस रात्र परिश्रम करतात, पण त्यांच्या जीवनात बदल का होत नाही? हा फरक का आहे? हे केवळ नशिबाचे खेळ नाहीत, यामागे एक गहन रहस्य आहे. ब्रह्मांड तुमच्या भावना वाचतो. जर तुम्ही फक्त शब्दात आभार व्यक्त करत असाल पण मनातून काहीच वेगळं जाणवत नसेल तर ते काम करणार नाही. ब्रह्मांड केवळ तुमचे शब्द ऐकत नाही, तर तुमच्या भावना वाचतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही म्हणत असाल, धन्यवाद ब्रह्मांड, माझ्याकडे खूप पैसे आहेत, पण तुमच्या मनात मात्र विचार येत असेल, हे खरे नाही, माझ्याकडे पैसे नाहीत, तर तुमचा मेंदू कोणाला मान्य करेल? नक्कीच तुमच्या खऱ्या भावनांना. म्हणून केवळ धन्यवाद म्हणणे पुरेसे नाही, तर ते प्रामाणिकपणे जाणवणे आवश्यक असते. योग्य पद्धत: धन्यवाद ब्रह्मांड, मी दररोज आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहे. धन्यवाद, माझे जीवन दर दिवस सुधारत आहे. जेव्हा तुम्ही आभार व्यक्त करता तेव्हा तुमच्या शरीराची प्रतिक्रिया पहा. जर तुम्हाला हलकेपणा, आनंद आणि विश्वास वाटत असेल तर तुमची ऊर्जा योग्य दिशेने आहे. पण जर तुम्हाला चिंता, भीती किंवा शंका वाटत असेल तर तुमच्या भावना योग्य नाहीत. एक छोटासा सराव. डोळे बंद करा, एक खोल श्वास घ्या आणि सोडा. आता कल्पना करा की तुमची सर्वात मोठी इच्छा आधीच पूर्ण झाली आहे, ती जाणवा. जर तुम्हाला खूप पैसे हवे असतील तर कल्पना करा की तुम्ही श्रीमंत आहात. चेहऱ्यावर हसत म्हणा, धन्यवाद ब्रह्मांड. हे दररोज फक्त 5 मिनिटं केल्यास तुमच्या भावना बदलू लागतील आणि ब्रह्मांड तुमच्या इच्छा पूर्ण करू लागेल. लक्षात ठेवा, ब्रह्मांड तुमच्या भावनांना परत फेडतो. जर तुम्ही चिंता, भीती आणि दारिद्र्याच्या भावनेसह आभार व्यक्त करत असाल तर तुम्हाला आणखी चिंता आणि दारिद्र्य मिळेल. पण जर तुम्ही विश्वास, आनंद आणि कृतज्ञतेसह आभार व्यक्त करत असाल तर ब्रह्मांड तुम्हाला आणखी आनंद आणि समृद्धी देईल. एक रहस्य, जी गोष्ट तुमच्याकडे नाही पण तुम्ही ती मिळवण्याची भावना आधीच अनुभवता, ती गोष्ट लवकर तुमच्या जीवनात येते. आजच्या दिवसातील तुमच्या स्वप्नांसाठी आभार व्यक्त करा. आता एक छोटे कार्य करा. या व्हिडिओखाली कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या स्वप्नांसाठी आभारी आहे, कारण ती आधीच पूर्ण झाली आहेत. जेव्हाही तुम्ही आभार व्यक्त करता तेव्हा केवळ शब्दात नव्हे तर हृदयापासून जाणवा. लक्षात ठेवा, ब्रह्मांड तुमच्या भावना वाचतो. ज्या दिवशी तुम्ही तुमचे शब्द आणि भावना एकत्र कराल त्या दिवशी तुमचे जीवन खरोखर बदलेल. आभार व्यक्त करण्याच्या 3 शक्तिशाली तंत्रांचा वापर करा. नियम क्रमांक 1, आभाराची ऊर्जा 5 पट वाढवा. जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी आभार व्यक्त करता तेव्हा ते फक्त एकदा नव्हे तर किमान 5 वेळा म्हणा. उदाहरणार्थ, धन्यवाद ब्रह्मांड, माझ्याकडे खूप पैसे आहेत. प्रत्येक वेळी भावनेने म्हणा. हे दररोज 5 वेळा केल्यास ब्रह्मांडाला तुमचा संदेश स्पष्ट मिळेल आणि परिणाम लवकरच दिसू लागतील.
नियम क्रमांक 2, कृतज्ञतेचा 3 स्तरीय नियम. भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य या तीनही स्तरांवर आभार व्यक्त करा. भूतकाळ, धन्यवाद ब्रह्मांड मला जे शिक्षण मिळाले त्यासाठी. वर्तमान, धन्यवाद माझ्या आरोग्यासाठी. भविष्य, धन्यवाद माझे जीवन दर दिवस सुधरत आहे. प्रयोग क्रमांक 3, कृतज्ञता विजन बोर्ड. तुमच्या इच्छा साकार करण्यासाठी एक बोर्ड तयार करा. त्यावर तुमच्या इच्छांच्या चित्रांना ठेवा आणि दररोज त्यांना पाहून आभार व्यक्त करा. एक सत्यकथा. अजय नावाचा एक गरीब माणूस होता. त्याने आभार व्यक्त करण्याची सवय सुरू केली आणि काही महिन्यातच तो एक यशस्वी करोडपती बनला. तुम्हीही हे करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला आभार व्यक्त करताना तो प्रामाणिकपणे जाणवणे आवश्यक असते. Oprah Winfrey, Tony Robbins, Bill Gates, Shahrukh Khan यांच्यासारख्या यशस्वी व्यक्तींनी आभाराची शक्ती वापरून त्यांचे जीवन बदलले. तुम्ही हे करू शकता. सुरुवात करण्यासाठी 3 पायऱ्या. 1, दररोज एक कृतज्ञता जर्नल लिहा. 2, सकाळी आणि रात्री आभार व्यक्त करण्याची सवय लावा. 3, आभार व्यक्त करताना तो खरोखर जाणवा. 21 दिवसांचा आभार सरावाने तुमचे जीवन बदलेल. आजपासून सुरुवात करा आणि कमेंटमध्ये लिहा, धन्यवाद ब्रह्मांड, माझ्या जीवनात चमत्कार घडत आहेत. लक्षात ठेवा, आभार व्यक्त करणे हा केवळ शब्द नाही तर एक जादू आहे. जर तुम्ही तो प्रामाणिकपणे अपनावला तर तुमच्या जीवनात चमत्कार घडू लागतील. आता निर्णय तुमचा. तुम्ही तुमचे नशीब बदलू इच्छित आहात का? जर होय तर आजपासून आभार व्यक्त करणे सुरू करा. आभाराची शक्ती तुमचे जीवन बदलणारा सर्वात सोपा मार्ग असतो. जेव्हा तुम्ही आभार व्यक्त करता तेव्हा तुम्ही तुमच्या मनाची वारंवारता बदलता. हे एक वैज्ञानिक सत्य आहे की जेव्हा तुम्ही सकारात्मक भावनांनी भरलेले असता तेव्हा तुमची ऊर्जा उच्च स्पंदनावर असते आणि ब्रह्मांड तुम्हाला तशाच प्रकारच्या अनुभवांकडे आकर्षित करतो. आभार व्यक्त करण्याचे 7 जादुई फायदे. 1. आर्थिक समृद्धी. जेव्हा तुम्ही माझ्याकडे पुरेसे पैसे आहेत असे म्हणता तेव्हा तुम्ही अभावाच्या ऐवजी समृद्धीकडे लक्ष केंद्रित करता. हे तुमच्यासाठी मनोवृत्तीमध्ये बदल घडवून आणते आणि नवीन संधी उघडते. उदाहरणार्थ, रोहित नावाच्या व्यक्तीने रोज धन्यवाद, माझे उत्पन्न वाढत आहे असे म्हटल्यावर त्याला अचानक नोकरीत पदोन्नती मिळाली. 2. आरोग्य सुधारणे. मी पूर्णपणे निरोगी आहे अशा आभाराच्या विचारांमुळे शरीरातील उपचारात्मक शक्ती जागृत होते. उदाहरणार्थ, सुमनला वर्षानुवर्षे पाठदुखी होती, पण आभार व्यक्त करण्याच्या सवयीनंतर तिचे वेदना कमी झाल्या. 3. नातेसंबंध सुधारणे. जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराला किंवा कुटुंबियांना तू माझ्या आयुष्यात आहेस यासाठी धन्यवाद असे म्हणता तेव्हा ते नाते अधिक मजबूत होते. उदाहरणार्थ, प्रिया आणि अमित यांच्यात वारंवार भांडणे होत असत, पण दररोज एकमेकांचे गुण गाऊन आभार व्यक्त केल्यानंतर त्यांचे नाते सुधारले.
4. यशाची प्राप्ती. माझे स्वप्न कधीच साकार झाले आहे अशा विचारांमुळे तुमच्या मेंदूला यशस्वी होण्यासाठी प्रेरणा मिळते. उदाहरणार्थ, एका उद्योजकाने आभार जर्नलमध्ये माझा व्यवसाय यशस्वी आहे असे लिहिल्यानंतर त्याला नवीन ग्राहक मिळू लागले. 5. मानसिक स्थिती. मी सुरक्षित आणि आनंदी आहे अशा आभाराच्या विचारांमुळे चिंता आणि तणाव कमी होतो. 6. सृजनशीलता वाढवणे. जेव्हा तुम्ही मला नवीन कल्पना येतात असे म्हणता तेव्हा तुमचे मन उत्साही बनते आणि नाविन्यपूर्ण उपाय सुचतात. 7. देवदृष्टी सुधारणे. माझे नशीब उत्तम आहे अशा विचारांमुळे तुम्हाला योग्य वेळी योग्य संधी मिळतात. प्रत्यक्षात कसे कराल? 1. सकाळचा सराव. उठल्याबरोबर 3 गोष्टींसाठी आभार व्यक्त करा. 2. दिवसभर लहान चुकांसाठी धन्यवाद म्हणा. उदाहरणार्थ, चहाचा घोट, झाडांची हरवण. 3. रात्री 5 चांगल्या गोष्टी लिहा ज्या त्या दिवशी घडल्या. अंतिम संदेश, आभार हा एक ब्रह्मांडीय मॅग्नेट आहे. तुम्ही ज्याची प्रशंसा करता ते तुमच्याकडे येते. जर आजपासूनच धन्यवाद म्हणणे सुरू करा आणि तुमच्या जीवनातील चमत्कार पहा. कृतज्ञतेचा प्रत्येक शब्द तुमच्या भविष्यातील आनंदाची बीजे पेरतो. जर तुम्हाला हे ज्ञान उपयुक्त वाटत असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, धन्यवाद ब्रह्मांड, माझ्या जीवनात चमत्कार घडत आहेत.